लांजा ST stand आणि त्याच्या जवळ असलेले आपले चहावाले हे काका, जे शिटी वाजवून प्रेमाने चहा विकतात, म्हणजेच आपले गोड सकपाळ काका. यांचा छोटासा टी स्टॉल आहे, सकपाळ टी स्टॉल या नावाचा, आणि इथे फक्त आणि फक्त चहा आणि टोस्ट मिळतात. लहानपणापासूनचे काका, लहानपणापासून त्यांना बघत आलो आहे आणि त्यांचा जो व्हिडिओ होता तो मीच एकदा फेमस केला होता. गोड आणि सुंदर चविष्ट चहा ते बनवतात. आणि मित्रांनो, तुम्हाला आठवत असेल, मध्ये यांचा एक व्हिडिओ फार फेमस झाला होता, तो मीच बनवला होता. त्यानंतर एक ST driver आहेत, त्यांनीसुद्धा यांचा व्हिडिओ बनवला होता. असे हे लांजातले आणि कोकणातले मोस्ट फेमस चहावाले. कधी जर लांजात आलात तर यांच्या हातचा चहा नक्की प्या.
मला मी देणार आहे की नाही देणार.
ह्याला द्या, ह्याला द्या.
कितीला निघाली असेल ही बस?
फेमस झाले ते आधीच.
यानंच फेमस केला नाही. आता आम्ही भजन होऊन इकडे आलो चहा प्यायला.
फक्त कॉफी पाहिजे होती, फक्त कॉफी पाहिजे होती.
सांग शिटी वाजवायला.
हो, सिटी वाजवा.
मित्रांनो, आता माझा दिनक्रम सांगतो. आमच्याकडे पावसाळी क्रिकेटच्या मॅच भरवल्या होत्या. दिवसभर असा गेला एकदम कठीण, एकदम घामाघूम आणि एकदम मजामस्तीचा. पावसाळीत क्रिकेटची मजा वेगळीच असते. क्रिकेट खेळून झाल्यानंतर संध्याकाळी आम्ही भजन करून निघालो आणि नाईट आउटला लांजामध्ये पोचलो. नाईट आउटला लांजामध्ये पोचल्यानंतर पहिली चहा प्यायलो, जसं तुम्ही पहिलाच व्हिडिओमध्ये पाहिलात, आणि मग पुढची मजा मस्ती केलेली. रात्रीचं लांजात फिरणंसुद्धा छान आहे, जर लांजामध्ये तुम्हाला जर काही ना काही खाण्यासाठी छोट्या छोट्या गोष्टी हव्या असतील तर. माझं गाव मित्रांनो वेरवली. हा क्रिकेटचा सामना पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी.